सांगलीत भारत सरकार आणि Indian kayaking and canoeing association आणि साई यांच्या सहयोगाने अस्मिता लीग कयाकिंग कॅनोईग या स्पर्धेचे आयोजन Maharashtra Association for Canoeing and Kayaking यांच्या माध्यमातून स्वामी समर्थ घाट येथे रॉयल कृष्णा बोट क्लब सांगली येथे पंधरा आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आल्याची माहिती असोसिएशनचे सहसचिव दत्ता पाटील यांनी दिली आहे. यावेळी समीरजी मुणगेकर, प्रताप जमादार, सुरेंद्र कोरी, अश्विनी वागसकर, दीपक पाटील, विनोद नलवडे, अर्चना पाटील, शेखर बजाज आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी Datta Patil, royal Krishna boat club. आज सांगलीला आपलं एक अविस्मरणीय क्षण अ, आहे की अ, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून अस्मिता खेलो इंडिया लीग दोन हजार पंचवीस हे वुमेन्स लीग आहे आणि ह्यामध्ये अखंड महाराष्ट्रामधून ज्या मुली आणि महिला येणार आहेत आणि तो साहसी खेळ जो आहे आपला कायाकिंग कनोईंग याचा थरार आपल्या सांगलीकरांना अनुभव मिळणार आहे. यासाठी अ, कृष्णा नदीमध्ये रॉयल कृष्णा बोट क्लब व सांगली जिल्हा कॅनो कायाकिंग असोसिएशन व महाराष्ट्र असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आयोजित केलेला आहे. या स्पर्धेसाठी अ, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया साई यांच्या अधिकृत मान्यतेने आणि अ, से सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्या संकल्पनेनुसार आपण हा खेलो इंडिया वुमेन्स लीग दोन हजार पंचवीस कॅनो कायाकिंग या खेळाचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून कमीत कमी एकशे पंचवीस महिला खेळाडू सहभागी होणार आहेत आणि यातल्या सर्व खेळाडू जे आहेत अ, त्यांना आपण अ, जसं लीग आहेत तसे आपण एक त्यांना प्रत्येक नदीची नावं देणार आहेत, जसं कृष्णा, गोदावरी, अ, पंचगंगा अशा अ? कोयना या पद्धतीनं आपण त्यांचे एक गट पाडणार आहे आणि त्या गटातून जे खेळाडू प हे होतील, विनर होतील, त्या रा राष्ट्रीय लीगसाठी पात्र होणार आहेत. यासाठी सर्व आपण त्यांची सोय वगैरे हॉटेलमध्ये वगैरे राहण्याची वगैरे सोय चांगली केलेली आहे. आणि या अ, हे ज्या खेळासाठी आपल्या सांगलीकरांना एक नम्र विनंती आहे की आपण हा खेळाचा अनुभव घ्यावा, थरार पाहावा. यासाठी आमच्या संघटनेमार्फत अ, जे इंडिया फेडरेशनचे संघटनेचे जे अ, इंडिया फेडरेशनचे से सेक सेक्रेटरी अध्यक्ष माननीय प्रशांत कुशवाहा, तसेच अ, आपल्या आमच्या महाराष्ट्र असोसिएशन संघटनेचे समीर मुनगेकर, सु सचिव सुरेंद्र कोरे, त्याचबरोबर खेळाचे या अ, भीष्म भीष्माचार्य प्रताप जामदार, तसेच आमचे अ, सदस्य अ, खे- खेळाचे ख खजिनदार आणि आम्हाला आधारस्तंभ शेखरजी बजाज, ॲडव्होकेट अमोल बोळाज, अ, विनोद नलवडे, अर्चना पाटील, तसेच आ- आंतरराष्ट्रीय खेळाडू आत्ता आपल्या इथं उपस्थित आहेत अश्विनी वागसकर, दीपक पाटील, भरत बर्गे, याचबरोबर आमचे दि- अ, हे आणखीन जे आमचे पदाधिकारी आहेत दत्ता पवार, असे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही ह्या स्पर्धेचं आयोजन करत आहे. तर या लीगसाठी आपण सर्व सांगलीकरांनी यावं. या स्पर्धा कृष्णा नदीमध्ये रॉयल कृष्णा बोट क्लब, स्वामी समर्थ घाट आणि वसंतदादा स्मारक इथं आपण आयोजित केले. पंधरा ते सोळा या तारखेला आपण आयोजित केलेले आहे. तर सर्वांनी यावी ही सर्वांना मी नम्र विनंती देतो.